श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, आषाढ कृष्ण द्वादशी. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या मृगशीर्ष नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नये. कामगारांशी आणि सहकाऱ्यांशी आज मतभेद टाळावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमचे आर्थिक धनलाभ वाढवणारं ठरू शकतं. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरेल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला दूर करता येतील. महत्त्वाकांक्षी निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणारं ठरू शकतं. आज महत्त्वाचे निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल, परंतु आज महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यावसायिक नियोजनाच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे आज तुम्ही घेतलेले व्यावसायिक निर्णय हे दूरगामी तुम्हाला लाभ देणारे ठरू शकतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मोठे लाभ देणारा ठरू शकेल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभाचा आहे. कमोडिटी मार्केट, शेअर्स आणि जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मरून आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करावा. आज तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे दिवस व्यतीत करता येईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आर्थिक समस्या सुटण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आरोग्याच्या लहान सहान तक्रारींना आज तुम्हाला सामोरं जावं लागेल. ज्येष्ठ नागरिकांनी आज विशेष दक्षता बाळगावी. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. व्यावसायिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज थोडी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आर्थिक आणि मानसिक ताणतणाव आज वाढू शकतील. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज मतभेद टाळावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमचे निर्णय योग्य ठरवणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आजचा दिवस तुम्हाला मोठे निर्णय घेण्यासाठी साथ देणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आज घेतलेले निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लाभ देणारे ठरतील. त्यामुळे आज व्यवसायाची घडी बसवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठा अधिकार तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरतील. आजचा दिवस अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. भविष्याशी निगडीत महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आज तुम्ही योजना आखाव्यात. आजचा दिवस हा भविष्यातील महत्त्वाचे निर्णय घेण्याचा आहे.